नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर अं, आपल्या देशासाठी एक सुवर्ण पदक आणले, ज्यांचं नाव आहे ज्योती यार्राजी. त्यांनी रनिंग मध्ये आठ पॉईंट बारा सेकंद मध्ये त्यांनी तो रेकॉर्ड ब्रेक करून त्यांनी आपल्या भारतासाठी एक सुवर्ण पदक आणले. पण मी त्यांची माहिती वाचली, न्यूज वाचली, तर त्यात बघितलं तर एका त्या स्टेडियम मध्ये अख्खं एकदम सन्नाट, जसं काही कोणीतरी मेलंय. तर त्यांना बघून एवढं दुःख वाटलं की यार, आपल्या देशात एवढी लोकसंख्या असून पण त्या स्त्रीसाठी एक कौतुक करणारा माणूस नाही, व्यक्ती नाही, हे खूप चुकीचं आहे. आणि एका साईडला आपली महान माणसं म्हणतात आपल्या देशातली की स्त्रिया वाचवा, त्यांना स्वातंत्र्य द्या, त्यांना पुढाकार द्या, पण एका साईडला बघतोय तर हे चुकीचं होतंय. आणि आपल्या देशात कोलकाता साईडला एक आठवडा झाला असेल की तिथे मेसी आले होते, फुटबॉलर बेस्ट ऑल देशात म्हणजे फेमस असणारे, त्यांच्यासाठी शंभर कोटी रुपये खर्च केले. त्यांची फीस ही एकोणनव्वद कोटी रुपये होती आणि बाकी म्हणजे टोटल शंभर कोटी खर्च झाला. तर त्याच्यासाठी अख्खं जग बघत होतं त्यांच्याकडे, पण हे आपल्या देशासाठी धावणारे, जीवाचं पाणी करणारे, हे त्यांच्यासाठी खूप चुकीचं केलंय. त्यांच्यासाठी मी त्यांचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या देशासाठी खूप एक महत्वाचं काम केलंय, आपल्याला त्यांचे खूप अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, सिंधुताई सिंधुताई सपकाळ यांनी आपल्याला काय सांगितलंय, आपल्याला जगात फेमस व्हायचं असेल, काहीतरी करायचं असेल तर मरावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.